अ, आज आपलं काळे पाटलाच्या शेतामध्ये खुरपणी चालू आहे आणि त्याचा अनुभवच आपण विचारायचा प्रयत्न करतो, बाबा घाट्याचं का फायद्याचं आहे? अ, पाटील, अ, ज्या बकऱ्या तुमच्या वावरात चालवल्यात ह्या घाट्याच्या आहेत का फायद्याच्या तुमच्या?
हे आज कमीत कमी दोन हजार रुपयानं फायद्यात आहे.
अ, कसा फायदा ते लोकांना समजून सांगा ना, कळलं पाहिजे काय.
हे आता खुरपाला रोजदारनी लावा लागल्या असत्या, रोजदारनी लावून दोन हजाराचं बी नसतं आवरलं. त्यामुळे हे आता चट चेक व्हायला लागलंय. हे फायद्यामध्ये आहे, तोट्यात थोडीच आहे.
काय लोकांचं म्हणणं आहे बाबा शेळी काय धन तुडत असन, काय नुकसान होत असन.
काय तुडीत नाही, तुडणार किती खाणार माणूस की चालला तरी पाय पडतो. हे जनावर आहे, पडतच असतोय.
असं असं.
हां,
म्हणजे अ, बकरी फायद्याचीच आहे.
बकरी फायद्याची.
अच्छा अच्छा.
हां,
आणि हे जे अ, शाळूचे ताटं खाते तर त्याच्यानं काय घाटा होईल का?
त्याच्यातून काय नाही, त्याला डबल पिलं जास्त येते.
असं असं.
एकच्या जागी दोन पिलं येणार त्याला.
अच्छा
हां, घाटा गिटा काय होणार नाही.
अच्छा.
हां.
चालेल बंधूंनो, बा याचा व्यक्तिशः अनुभव आहे आणि लगातार आता एक हप्ता व्हायला लागला आहे. आपल्या बकऱ्या उभ्या धानामध्ये चरत आहेत आणि त्या खरंच तकदीरवाल्या म्हणता येईल की अ, बांधावर पण बकरी येणं अ, थोडंसं शेतकऱ्यासाठी दुःखदायक असतं आहे, पण स्वतःचा फायदा आणि अ, जे काही आपली मंजुरी बचन ह्या पद्धतीनं प्रत्येक शेतकऱ्यांना अनुभव घेत चाललेत आणि एक दिवस अ, शेतकरी घेऊन जाऊन बघतात बकरी बाबा फायद्याची का, आणि उभं राहून त्याने बघा पाट अशोक पाटील जसं स्वतः उभं राहून बघायला लागलेत की खरंच फायद्याचं आहे आणि त्याच फायद्याच्या आधारे प्रत्येक शेतकरी आमंत्रित करायला आणि बकऱ्या उभ्या धानामध्ये चारायचं अ, म्हणजे आमचा प्रयत्न आहे, कारण की त्या जी काय सोयाबीनच खातात बघा, आता ज्वारीचं ताट पण जास्त खात नाहीत, पण सोयाबीन जिथं जिथं भेटेन त्याला शोधून शोधून, जसं म्हणतात ना आपण ते मच्छराचे एक ॲडव्हर्टाईज आहे, धुंड धुंडके मारेंगे, तसा एक प्रकार हे धुंडून धुंडून त्या सोयाबीनला मारती, नष्ट करते, हाकती मुक्ती याच्यामध्ये त्याचं जी काय लेंडी पडती, मूत पडतो आहे, तर हे अ, खताचं पण काम करतं आहे शेतामध्ये. आणि अ, बकरी धानावर पाय देत नाही, काय माहीत तिला काय समजतं नाही समजतं आहे, पण धानाचे नुकसान करत नाही. इतर जनावर जसे धानावर पाय देऊन चालतात तशी बकरी धानावर पाय देत नाही. बघा शोधून शोधून अ, सोयाबीनच नष्ट करायला लागली. धन्यवाद बंधू.